करवसुलीसाठी ठाणे महापालिकेची अनोखी शक्कल, दुकानांसमोरच ढोल वाजवत कर भरण्याचे केले आवाहन. ठाणे महापालिका क्षेत्रातील अनेक दुकानांची करांची रक्कम थकीत आहे. अशा करदात्यांना वारंवार नोटीस देऊनही कर न भरल्यामुळे आता ठाणे महापालिका प्रशासनाने अनोखी शक्कल करवसुलीसाठी लढवली आहे. संबंधित दुकानांसमोर या ठिकाणी ढोल वाजवून ही करवसुली सुरू केली जात आहे. ज्या आस्थापनाचे किंवा ज्या दुकानांचे 10 लाखांपेक्षा अधिक कर हे महापालिका प्रशासनाला देणे आहे, त्यांच्या दुकानांसमोर ढोल वाजवून त्यांना कर भरण्याचे आवाहन केले जात आहे. ही कारवाई काल ठाणे महापालिकेचे उपायुक्त शंकर पाटोळे यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आली.
पालिकेचे माननीय आयुक्त साहेबांनी आढावा बैठक घेतलेली आहे. आढावा बैठक घेतली होती. आढावा बैठकीमध्ये लक्षात आलं की ठाणे महानगरपालिकेमध्ये काही भाग आहेत ज्यांचे 10 लाखाच्या वर महानगरपालिकेचे टॅक्सेस आहेत. अशा ठिकाणी महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी वारंवार जातात, विनंत्या करतात की तुम्ही महानगरपालिकेचा मालमत्ता कर भरा.
थोडा खालती घे गण्या.
सवलती बी दिल्या होत्या, परंतु अद्यापर्यंत तशा दिलेल्या नाहीत. आपण एका ठिकाणी आलो आहे, जवळजवळ 36,52,000 आहे. आपण ही कारवाई करतोय 10 लाखाच्या वरच्या ठिकाणी जे डिफॉल्ट आहेत, एरियर्स आहेत, अशा ठिकाणी आपण ही ॲक्शन्स इनिशिएट केलेले आहे. वारंवार विनंत्या करून सुद्धा हे मालमत्ता कर महानगरपालिकेकडे येत नाही आहे. त्यामुळं आपण यांना ढोल माध्यमातून MSFचे जवान आहेत, महानगरपालिकेचे काही अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, अतिक्रमण विभागाचे अधिकारी आहेत, अशा माध्यमातून आपण ही आता या पद्धतीने त्यांना प्रत्येक ठिकाणी ज्या 10 लाखाच्या वर उत्पन्न आहेत, ज्याला 10 लाखाच्या वर ज्यांचे थकीत थकबाकी आहे, अशी आम्ही यादी तयार केलेली आहे आणि अशा लोकांच्याकडे जाऊन आम्ही ही ढोलच्या माध्यमातून त्यांची जनजागृती करतोय आणि विनंती करतोय महानगरपालिकेकडे आपण लवकरात लवकर मालमत्ता कराची थकबाकी आमच्याकडे जमा करा.
सर, आज ढोल ताशा वाजवून आव्हान करतोय आपण, पण येत्या काळात जर ह्या करदात्यांनी मालमत्ता कर जर अदा केला नाही महापालिकेला, तर महापालिकेकडून पुढचं ऍक्शन काय असेल?
महानगरपालिकेकडून सध्या स्थितीमध्ये आम्ही त्यांना फक्त प्रत्यक्ष व्हिजिट करून विनंती करतोय, त्याचबरोबर आम्ही त्यांना भेट देतोय आणि यानंतर जर नाही भरले तर शेवटी आपण जप्ती करणे, त्याचबरोबर सील करणे, दुकान सील करणे, बंद करणे आणि नळ कनेक्शन खंडित करणे, अशा प्रकारच्या ज्या आपल्या नियमाप्रमाणे ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत, कारवाई आहेत, ते आम्ही इनिशिएट करतो.
सर, आताच्या याला असे किती आस्थापना आहेत की त्यांनी अजून आतापर्यंत?
आता आमच्या हातामध्ये जी यादी आहे जवळजवळ 35ची यादी आम्हाला आपला उपलब्ध झालेली आहे आज. तर या 35च्या यादीप्रमाणे आज आम्ही करतोय आणि पुन्हा उद्या परवा ही अशीच कारवाई आमची कंटिन्यू राहणार आहे. आपल्याला विनंती आहे नागरिकांना, त्याचबरोबर आस्थापना धारकांना की महानगरपालिकेचं जे काही थकीत आहे किमान 10 लाखाच्या वर, तर अशा महानगरपालिकेकडे आपण ताबडतोब हे थकबाकी भरावीत. ज्यांचे एरियर्स आहेत यांनी सुद्धा महानगरपालिकेकडे भरण्याची आपल्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो, आवाहन करतो. 10 लाखाच्या वरची आहे.
अमाऊंट टोटल टोटल
आता अमाऊंट आपल्याकडे सध्या सगळ्यांची काउंट करायला लागेल आपल्याला, पण 35 आता यादी आहे जी 10 लाखाच्या वर. आता आता जस्ट बघितलं आपण, लाखामध्येच आहे ते. आता हे 35 दुकानाची जास्त होईल आपली.
दुकानांची जर
आता हे जर आपण बघितलं, चार आस्थापना आहेत, चार आस्थापनाची यादी आहे 36,52,000. अशा प्रकारे सगळ्यांची वेगळी आहे. तर आम्ही सगळ्यांना विनंती करतो या माध्यमातून आणि हे अशा पद्धतीने महानगरपालिकेला आपण टॅक्स भरावा अशी आपल्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करतो.